पुढच्या बातमीकडे. सोयगाव तालुक्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. अमोल बावस्कर याचा उष्माघातामुळे मृत्यू झालाय. निमखेडी बस थांब्यावरील घटना आहे. सोयगावमध्ये 39 अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळतंय आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस उन्हाचं तापमान वाढताना पाहायला मिळतोय. जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यामध्ये काल 39 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं आणि या वाढत असलेल्या तापमानामुळे सोयगाव तालुक्यामध्ये पहिला बळी गेलेला आहे. निमखेडी बस थांब्यावरील ही घटना असून उन्हामध्ये होरपळून बस थांब्यामध्ये विसावा घेणाऱ्या एका प्रवाशाचा उष्माघातामुळे मृत्यू झालाय. अमोल दामोदर बावस्कर असं उष्माघातामुळे मृत्यू झालेल्या 25 वर्षीय तरुणाचं नाव असून सोयगाव पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. निमखेडी बस थांब्यावरील ही घटना आहे. सोयगाव तालुक्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेलेला आहे. सोयगावमध्ये 39 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, उष्माघाताचा पहिला बळी गेलेला आहे आणि एका युवकाचा यामध्ये मृत्यू झालाय.
नक्की ते जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून जे आहे ते उन्हाचं तापमान जे आहे ते 39च्या पार जाताना पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे सोयगाव तालुक्यामध्ये जे आहे ते सर्वाधिक तापमान जे आहे ते नोंदवलं जात असल्याचं पाहायला मिळत आहे. सोयगाव तालुक्यातील निमखेडा या परिसरामध्ये जे आहे ते एक तरुण जो आहे तो त्या गावी आला होता आणि त्या ठिकाणाहून तो जो आहे तो जळगाव जिल्ह्यातील आहे. मात्र त्याला उन्हाचा फटका जो आहे तो बसला होता. त्या एका हॉटेलवरती जे आहे ते विश्रांती करत असताना त्याला त्या ठिकाणी जे आहे ते ऊन लागलं, उष्माघातात त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती आता घटना घडल्याची पाहायला मिळत आहे. आणि या तरुणावरती जे आहे ते आता त्याच्या गावी जे आहे ते संस्कार देखील करण्यात आले. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हामुळे जो आहे तो आता पहिला बळी गेल्याचा पाहायला मिळत आहे. उष्माघाताचा पहिला बळी जो आहे तो झाल्याचा पाहायला मिळत आहे. यावरती आता प्रशासनाने उपाययोजना करावी अशी मागणी जी आहे ती आता प्रशासनाच्या नागरिकांच्या वतीने पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.